मित्रांनो, 2011 साली गुजरात दौरा करून नरेंद्र मोदी यांचे तोंड भरून कौतुक करणारे राज ठाकरे, मोदींना देशाचं नेतृत्व दिलं पाहिजे असं सुचवणारेही राज ठाकरे, आपल्या कडवट हिंदुत्ववादी भूमिकेसाठी देशभर प्रसिद्ध असणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंच्या सावलीत वाढलेले राज ठाकरे,
आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा प्रश्न ज्या राज ठाकरेंनी काढला त्याची बाजू घेण्यासाठी संसदेमध्ये एक माणूस उभा राहत नाही. या मराठी माणसाची बाजू घ्यायला एक माणूस उभा राहत नाही, एक खासदार उभा राहत नाही. काय चाटायची ही माणसं?
अडवाणी आणि वाजपेयींना मानणारे राज ठाकरे. आता हेच राज ठाकरे 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीसोबत असू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. प्रत्येक राज्यात छोट्या पक्षांना सोबत घेऊन निवडणुकीला सामोरं जाण्याची रणनीती काँग्रेसने आखली आहे. त्याचाच भाग म्हणून महाराष्ट्रात मनसेला काही जागांवर बरोबर घेता येईल का किंवा त्यांच्याशी पडद्यामागे काही फॅक्ट घडू शकतात का याची चाचपणी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केली आहे. 19 जानेवारीला कोलकात्यात ममता बॅनर्जींनी विरोधकांची मोट बांधून त्यांची झलक दाखवली. अशीच मोट बांधणी महाराष्ट्रातही दिसू शकते, ज्यात काँग्रेस राष्ट्रवादीसोबत मनसेचाही सहभाग असू शकतो. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात याची सध्या चर्चा सुरू आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रस्ताव आला तर राज ठाकरे विचार करतील असं सूचक विधानही संदीप देशपांडे यांनी केलं आहे. काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर आघाडी झाली तर ईशान्य मुंबई आणि नाशिकच्या जागेसाठी मनसेचा आग्रह असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यातच राज ठाकरेंनी पुत्र amit thackeray यांच्या लग्नाचे रिसेप्शनचं आमंत्रण राहुल गांधी यांना पाठवल्यानंतर सर्व चर्चांना उधाण आल्याचं दिसून येत आहे. राज ठाकरे जर काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले तर मुंबईत शिवसेनेचा मराठी मतांनाही धक्का बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. 2019च्या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष आपापल्या परीने मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका.